गणगणगणात बोकड. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया पारंपरिक पद्धतीने तयार केलेलं घरगुती साजूक तूप. तर त्यासाठी मी आठ ते दहा दिवसाची ही साय फ्रीजरमध्ये साठवून ठेवली होती. आता आज मला तूप काढायचं आहे म्हणताना मी काल रात्री त्याच्यात विरजण टाकलं आणि ती परत आंबट अशी व्हायला, फर्मेंट व्हायला ठेवून दिली. तर त्याचं दही छान तयार झालं. आज सकाळी मी आता हे लोणी करायला घेतलं आहे. तर तीन लॉटमध्ये मी घेत आहे. पाणी घ्यायचं आहे, बर्फाचे चार पाच तुकडे टाकायचे त्यात, कारण इथे गरमी खूप आहे आणि त्याच्यामुळे लोणी व्यवस्थित निघू नाही शकणार. बर्फामुळे छान असं घट्ट लोणी निघेल. तीन लॉटमध्ये मी करून घेत आहे हे. हे पहा, Swadgatha आहे माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तूप हे आपल्याला कशात लागत नाही, सगळ्या गोष्टींमध्ये तूप लागतं. गोड पदार्थ बनवायला, सकाळ संध्याकाळच्या जेवणामध्ये, लहान मुलांना पोळीवर तूप साखर तर खूप आवडते, ती तर ही सगळ्यांची फेवरेट डिश आहे. आणि तूप हे आपणही दोन ते तीन चमचे रोज जेवणामध्ये खाल्लंच पाहिजे. मशीनला जसं इंधनाची गरज असते तशीच आपल्या बॉडीला सुद्धा, आपल्या हाडांच्या जॉईंटना सुद्धा तुपाची खूप खूप आवश्यकता आहे. तूप हे एक इंधन म्हणूनच आपल्या बॉडीमध्ये काम करतं. हे पहा, आता हे लोणी सगळं काढून झालं आहे आणि हे तयार झालं आहे. पहा वर कसा गोळा तरंगून आला आहे. पहा, असं छान घट्ट लोणी निघालं आहे. आता मी हे लोणी ताकामधनं काढून घेते. हे ताक आहे हे वाया जात नाही. हे ताक आपण नुसतंही पिऊ शकतो मीठ साखर घालून, किंवा या ताकाचा आपण मठ्ठा करू शकतो, किंवा या ताकाची आपण कढीसुद्धा बनवून पिऊ शकतो. सगळ्यासाठीच हे ताक उपयोगी आहे, वाया जाणार नाही. हेच ताक आणखी जास्त उरलं तर हे थोडंसं फर्मेंट करायचं आणखी चोवीस तास, आणि एक लिटर ताक असेल तर त्यात पाच लिटर पाणी घालून ते पाणी आपण किंवा ते जे द्रावण तयार होईल ते द्रावण आपण झाडांना खत म्हणून सुद्धा वापरू शकतो. गुलाबाच्या झाडाला तर अतिउत्तम. आता हे पहा, हे सगळं लोणी मी काढून घेतलं आहे. आता हे लोणी आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर तीन वेळा तीन पाण्यातनं वेगवेगळ्या मी धुवून घेणार आहे. आता हा पहिल्यांदा हे पाणी टाकलं आहे पहा. तर त्याच्यामुळे काय होतं, ताकाचा जो अंश थोडाफार राहिला आहे या लोण्यामध्ये आणि आंबटपणा तो सगळा या पाण्यावाटे निघून जातो. हे पहा, आता हे पाणीसुद्धा तुम्ही ताक म्हणून ठेवू शकता आणि वापरू शकता. हे पहा, असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. लोणी पण कसं घट्ट छान निघालं आहे पहा. आता हे सेकंड टाइमला धुवून घेत आहे.
असं छान धुवून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं तूप झाल्यानंतर त्यात बेरीसुद्धा कमी राहते. शुद्ध सात्विक असं तूप घरगुती केलेलं आपल्याला खायला भेटेल. माझी आजी तर माठामध्ये दही कालवायची आणि दह्याचं ताक तेवढं भरून करायची आणि पातेलं पातेलं भर लोणीचं तूप व्हायचं. पण आता ते दिवस राहिले नाहीत. फॅमिलीज पण छोट्या छोट्या झाल्या आहेत, त्याच्यानुसार सगळं प्रमाण पद्धत सगळी चेंज होत गेली आहे. तर हे पाहता मी हे तिसऱ्यांदा धुवून घेत आहे. असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे लोणी. पहा, आता हे घट्ट झालेलं लोणी आहे ते पूर्ण सगळं काढून गॅसवर ठेवायचं आहे गरम करायला. गरम करत असताना ते पहिल्यांदा थोडंसं सगळं पातळ होऊन जाईल आणि उतू यायचे चान्सेस असतात. पूर्ण सगळं लिक्विड फॉर्ममध्ये झालं की वर उतू यायला सुरुवात होईल, तर ते उतू जाऊ नये त्यासाठी मी एक इथे छानशी ट्रिक तुम्हाला सांगत आहे. हा जो चमचा आहे हा मी लोणी ढवळती येतो, हा चमचा पातेल्यावर असा उभा आडवा ठेवायचा आहे. हे पहा, आता हे सगळं वितळेल ना, असा आडवा ठेवायचा आहे. आता हा फेस सगळा वर आला आहे, तो फेस अजिबात वर उतू जाऊन पातेल्याच्या बाहेर सांडणार नाही याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. हे पहा, आता याला चिकटेल ते आणि तिथून परत ते सगळं खाली जाऊन बसेल, अजिबात उतू जाणार नाही. कधी आपण दुसऱ्या कामामध्ये बिझी होतो किंवा काय लक्ष राहत नाही, कधी कधी उतू जाण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी तुम्ही हा चमचा किंवा उलथणं तुमचं काय जे असेल ते असे पातेल्यावर असं आडवं ठेवून टाकायचं. आता हे सगळा फेस आहे तो खाली जाऊन बसेल आणि तूप व्हायला चालू होईल. तर आता हे पहा, खाली गेलं ना, अर्धा तास लागेल याला. तर अर्धा तास मंद गॅसवर ठेवून टाकायचं आहे, तुमचं तूप रेडी होईल. अर्ध्या तासानंतर हे पहा, तूप माझं होण्यात आहे. आता मी याच्यावर पाण्याचा थोडासा शिपका टाकते की त्याच्यामुळं काय होईल, तुमचं तूप रवाळ असं तूप तयार होईल. हे पहा, आणि त्याच्यात मी चार पाच तुळशीची पानंसुद्धा टाकली आहेत, त्याच्यामुळे तुळशीच्या पाण्याचे गुणधर्मसुद्धा त्याच्यात उतरतील आणि तुमचं शुद्ध सात्विक रवाळ असं तूप तयार होईल. तुम्ही पण नक्की करून पहा. भेटूया नवीन रेसिपीसह पुढील व्हिडिओत.